आजही धर्माच्या नावाखाली समाज अंधश्रद्धा आणि कर्मकांडाने भरकटलेला आहे. अशा परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा समता, न्याय, बंधुता आणि विवेकवादी विचार आत्मसात करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर वैशाली सारंग यांनी केले. धम्मसंघ कोल्हापूर आयोजित फुले शाहू आंबेडकर फोरम कार्यालयात आधुनिक भारतातील समता या विषयावर त्या बोलत होत्या.
आधुनिक भारतातील समता, तर हा विषय मांडत असताना मी समतेवर विचार करत असताना किंवा बोलत असताना अगदी वैदिक काळामध्ये काय अवस्था होती, त्याच्यानंतर उत्तर वैदिक काळामध्ये काय बदल झाले, त्यानंतर बौद्ध धर्माच्या उदयाची कारणे काय होती समता प्रस्थापित करण्यासाठी, त्यानंतर परत वैदिक धर्माचे पुनरुज्जीवन कसे झाले आणि बौद्ध धर्म कसा मागे पडला, त्याच्यानंतर मंदिरांची स्थापना कशी झाली आणि मंदिरांकडे जाणाऱ्या लोकांचा ओढा कसा वाढत गेला, वैदिक धर्माचे महत्त्व पुन्हा कसे वाढले आणि पुन्हा समतेची गरज का भासली आणि त्याच्यातून मग सामाजिक धार्मिक ज्या चळवळी झाल्या 19व्या शतकामध्ये, 20व्या शतकामध्ये आणि पर्टिक्युलरली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या त्यांच्या चळवळीमधून समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले त्याच्यावरती आज भाष्य केलं. आणि आज समाज जो भरकटलेला आहे, धर्माच्या नावाखाली जी काही दांभिकता चालू आहे, कर्मकांड वाढलेली आहेत, तर ह्याला कुठेतरी फाटा देण्यासाठी किंवा समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला समाज निर्माण करण्यासाठी आपल्याला त्यांनी सांगितलेले विज्ञानवादी विचार किंवा विवेकवादी विचार अवलंबून आपल्याला पुढं जाणं अपेक्षित आहे, तरच आपण त्याच्यासाठी काही प्रयत्न करू शकू. पण रियालिटी ही आहे की भारतीय समाज हा धर्माच्या पूर्ण तो धर्माचा त्याच्यावरती कंट्रोल आहे आणि त्याच्यामुळं 100% समता प्रस्थापित होणे हे दुरावस्था आहे. आणि तरुणांना सांगायचं झालं तर असं म्हणावंसं वाटतं की आजची तरुण पिढी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून परावृत्त होते आहे, तर त्यांनी कुठेतरी त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कार्यांचा अवलंब केला पाहिजे आणि त्यातून त्यांनी नवीन समाज घडवण्यासाठी किंवा जे काही जाणीवपूर्वक समता नष्ट करण्यासाठी जे राजकीय किंवा सामाजिक प्रयत्न केले जात आहेत त्यांना शह देण्यासाठी त्यांची ही मोठी जबाबदारी आहे असं मला वाटतं.
आधुनिक भारतातील समता असा हा आजचा विषय होता आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि या संविधानातून सबंध भारतीयांना समतेच्या पातळीवर आणलं. बाबासाहेबांच्या विचारातून आजचा आधुनिक भारत घडलेला आहे. तथापि भारतामध्ये खऱ्या अर्थानं व्यावहारिक पातळीवरची समता दुरापास्त झालेली दिसते आहे.
जोपर्यंत वरिष्ठ जाती या स्वतःहून जाती नष्ट करत नाहीत आणि सर्वसाधारण नागरिक म्हणून जगत नाहीत आणि संविधानाचा आदर करत नाहीत, तोपर्यंत या देशात खऱ्या अर्थानं समता प्रस्थापित होणार नाही. आणि म्हणून समता प्रस्थापित होण्यासाठी संविधानात्मक असणारी जी काय चौकट आहे ती चौकट आपण सर्व भारतीयांनी अवलंबली पाहिजे आणि इथं समता प्रस्थापित होण्याच्या मुवमेंटमध्ये, चळवळीमध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग दिला पाहिजे. तर हा देश समृद्ध आणि समतेवर आधारित असणारा, स्वातंत्र्य, समता, बंधुता जगायला पोषक असं वातावरण निर्माण करणारा हा भारत बनेल असं मला वाटते.